ठिकाणी आपल्या जुन्नर तालुक्यातील जवळजवळ सत्तर विद्यार्थी इस्रो सायन्स सिटी अहमदाबाद या ठिकाणी आज अ, अभ्यास दौऱ्यासाठी चाललेले आहेत. आणि मला वाटतं मागच्या दोन महिन्यापूर्वी अ, नारायणगाव या ठिकाणी मला वाटतं तीनशे मुलांचा कॅम्प त्या ठिकाणी आयोजित केला होता आणि त्या ठिकाणी ही सत्तर नशीबवान नशीबवान मुलं, जे की आता बऱ्यापैकी मुलांना किंवा त्यांच्या पालकांना सर मी ओळखतो, कोण शेतकरी कुटुंबातले आहेत, कोण व्यावसायिक आहेत, कोण मेडिकलवाले आहेत, बरेचसे सगळ्या आता म्हणजे सर्व समाजातील सर्व जाती धर्माची मुलं या ठिकाणी त्यांना इस्रो या ठिकाणी जाण्याची संधी मिळालेली आहे. तुम्ही जर आत्ताची युद्ध बघितली, आपलं ऑपरेशन सिंदूर बघितलं असेल किंवा उरी पिक्चर कोणी कोणी बघितला उरी, बरोबर? ज्या उरी मूव्हीमध्ये बघा तो प्रत्यक्ष आपली लोक त्या ठिकाणी शत्रूच्या अड्ड्यांवरती जाऊ शकत नाहीत, परंतु तो मुलगा एक छोटंसं ड्रोन त्या ठिकाणी बनवतो त्या पक्षाच्या आकाराचं, आणि ते ड्रोन त्या ठिकाणी जाऊन पूर्ण त्या ठिकाणचं व्हिडिओ कॅप्चर करतं, त्या ठिकाणी किती लोक आहेत, वेपन किती आहे, ते सगळी माहिती घेतं आणि त्याच्यावरती तो आपले सैन्य त्या ठिकाणी ते ऑपरेट करतं. आणि ऑपरेशन सिंदूर बघितलं असेल तर ते आता समोरासमोर येऊन ला- एकमेकांना गोळ्या घालण्याची पद्धत पाठीमागे गेली. आता या ठिकाणी अत्याधुनिक ड्रोनचा वापर केला जातोय. म्हणजे भविष्यामध्ये या टेक्नॉलॉजीला आणि हे जे शास्त्रज्ञ तयार होणार आहेत त्यांच्या हातून जी वेगवेगळी देशाच्या सुरक्षेच्या बाबतीत जे काय तुम्ही टेक्नॉलॉजीचा वापर करून नवीन काहीतरी तुम्ही त्या ठिकाणी निष्पन्न करणार किंवा तयार करणार, त्याला भविष्यामध्ये खूप स्कोप असणार आहे. तर निश्चित त्या दृष्टीने हे जे पाऊल टाकलेलं आहे जुन्नर तालुक्याचे अ, विद्यमान आमदार शरददादा सोनवणे, घोटणे साहेब आहेत, त्यांची सगळी टीम आहे. तसेच ज्या संस्थांनी या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे त्या संस्थांचं खरंच खूप खूप कौतुक करतो. आणि तुमच्या सगळ्यांसाठी निश्चित अभिमानाची गोष्ट आहे की आपण शिवजन्मभूमीतले सर्व विद्यार्थी आहोत आणि तुम्ही आपल्या शिवजन्मभूमीचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करणार आहात. तर तिथं गेल्यानंतर तुमच्याकडनं त्याच पद्धतीची शिस्त त्याच पद्धतीची शिस्त अपेक्षित आहे. सर्वजण जी टीम तुमच्यासोबत येणार आहे त्यांना व्यवस्थित सहकार्य कराल. त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वजण एकदम व्यवस्थित आणि एकदम प्रत्येकाला त्या ठिकाणी काहीतरी नवीन आपल्याला शिकायला मिळणार आहे आणि भविष्यामध्ये मला देखील ते इस्रोमध्ये काम करण्याची संधी मिळेल. अशा पद्धतीनेच तुम्ही लक्ष देऊन त्या गोष्टी ऐकायच्या आहेत. आणि निश्चित अ, आता पोलीस स्टेशनला आम्ही का काम करताना बघत असतो की आताची लहान मुलं किंवा ही शाळेतील मुलं बऱ्याच ठिकाणी व्यसनाच्या आहारी जाताना बघतात, आम्हाला खूप दुःख होतं त्यावेळी. परंतु ज्यावेळेस ही आपल्या शिवजन्मभूमीची मुलं अशा पद्धतीने इस्रोला ट्रेनिंग सेंटरला त्या ठिकाणी भेट देतात त्यावेळेस आम्हाला आनंद पण होतोय की बाबा एक मुलं एक पिढी त्या बाजूने जाते तर दुसरी पिढी बाबा ह्या देशाच्या भविष्यामध्ये भविष्य घडवण्याच्या दृष्टीने देखील पुढे जात आहे. तर निश्चित तुमचं आणि तुमच्या पालकांचं खूप खूप कौतुक आहे.
तुम्ही मी पहिल्यांदाच शब्द वापरला की तुम्ही खूप नशीबवान आहात. सगळ्यांना ही संधी मिळत नाही, परंतु या तीनशेमध्ये तुम्हाला सत्तर लोकांना संधी मिळाली. ह्या संधीचं निश्चित सर्वजण सोनं करतील आणि भविष्यामध्ये आपल्या शिवजन्मभूमीमधून निश्चित, जसं सूरज भाऊंनी सांगितलं की डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्यासारखा एखादा नवीन चेहरा या ठिकाणी आपलं शिवजन्मभूमीचं देशामध्ये प्रतिनिधित्व करेल आणि आपल्या देशाचं नाव, शिवजन्मभूमीचं नाव या ठिकाणी मोठं करेल, अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. तुमच्या पालकांनी यामध्ये ज्यांनी पुढाकार घेतला त्यांचं देखील मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि सगळ्यात महत्वाचं की प्रत्येकाच्या डोक्यात काय ना काय असतं. कोणाच्या डोक्यात असतं की खेळाडू घडवायचे, कोणाच्या डोक्यामध्ये असतं की बाबा माझ्या मुलांना स्कॉलरशिप मिळाली पाहिजे, माझे मुलगा डॉक्टर झाली पाहिजेत. परंतु हे थोडं आगळं वेगळं स्वप्न ज्यांनी तुम्हाला विद्यार्थ्यांना, पालकांना दाखवलं ते Shivray aerospace science and technology institute तसेच श्रीमंत योगी सुवर्ण स्मारक ट्रस्ट शिवजन्मभूमी जुन्नर यांचं, तसेच संतोषजी घोटणे साहेब आहेत यांचं, त्यांचे सर्व सहकारी आणि ज्यांनी हे स्वप्न तुम्हाला दाखवलं हे जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार शरददादा सोनवणे यांचं मी सगळ्या खूप खूप कौतुक करतो, अभिनंदन करतो. भविष्यामध्ये असे चांगले उपक्रम यापेक्षा मोठ्या प्रमाणात राबवले जावेत अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.